आलेलो आहोत. तर आजचा आपला जो टॉपिक आहे तो म्हणजे हळद. तर आज आपण पाहणार आहोत की हळद असली किंवा नकली हे कसं ओळखायचं. तर थोड्या दिवसापूर्वी माझ्या मुलीने पोहे केले होते आणि पोह्यांना रंग नव्हता, असे सफेद असे ते वाटत होते. तर मला वाटलं नवीन नवीन शिकते तर कमी हळद टाकली असेल, तर मी एवढं लक्ष नाही दिलं. नेक्स्ट टाइम जेव्हा डाळ तिने केली होती तर डाळ पण अशी सफेद होती, व्यवस्थितपणे पिवळसर असा रंग नसतो. नाही तर आपण कधी पण कोणतीही भाजी केली, आता हळद आपण का वापरतो की हळद आपण जेव्हा रेसिपीमध्ये वापरतो तेव्हा जेवणाचा रंग वेगळा होतो, त्याचबरोबर चव सुद्धा त्याची खूप छान येते. आणि हळद आपण जखमेवर लावत असतो, कच्च्या दुधामध्ये थोडीशी हळद आपण टाकून ती चेहऱ्यावर सुद्धा लावत असतो, जेणेकरून आपल्या चेहऱ्याला ग्लो येणार. जखम झाली असेल तर तिथे सुद्धा आपण हळद लावतो. हळदीचं आपण दूध पितो, त्याचबरोबर गरम पाण्यामध्ये हळद आपण टाकून ती सुद्धा पित असतो. तर अशी हळद आपण वेगवेगळ्या कारणासाठी वापरत असतो. पण आपण जी हळद वापरतो ती असली आहे की नकली हे कसं ओळखायचं, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहोत. तर आमच्या इथे मंगळवारचा बाजार भरतो, तर मुलींनी तिथून हळद आणली होती. फर्स्ट टाइम दोघे गेलेला तर त्यांनी आपल्या विचाराने काही काही वस्तू आणल्या, तर त्याच्यामध्ये हळदही होती. तर स्वयंपाकासाठी त्यांनी ही हळद वापरायला सुरुवात केली. त्यांनी सांगितलं नाही की हळद संपले म्हणून. तर जेव्हा मी विचारलं की का गं तू हळद जेव्हा जेवण बनवतेस ना तेव्हा हळद थोडी जास्त टाकत जा, कारण की जेवणाला रंग येत नाही. तर तिने सांगितलं नाही मम्मा, तू जेवढी हळद बोललीस ना एक चमचा टाकायची तेवढीच मी टाकते. तर मी म्हणलं ठीक आहे, आज मी तुला दाखवते एकदा जेवण बनवून की तू हळद किती टाकतेस काय, त्या हिशोबाने मी केली. तर जेव्हा आपण फोडणी देतो, समजा आपण आमटीला फोडणी दिली तर मस्त जिरे मोहरीची फोडणी देऊन कढीपत्ता टाकून आपण हळद टाकतो आणि त्यानंतर डाळीचा तडका देऊन लगेच आपण झाकण लावतो. का? कारण की तो जो फोडणीचा वास आहे तो बाहेर गेला नाही पाहिजे, त्याचा रंग सुद्धा राहिला पाहिजे. तर मी तसंच केलं आणि जेव्हा मी ती प्लेट काढली ना तर मला असं जरा वेगळाच तो रंग वाटला आणि मी पूर्ण डाळ मग त्याच्यामध्ये ओतली, तर जो वास आपला जो सुगंध पाहिजे असतो फोडणीचा तो आला नाही. आणि जेव्हा मी डाळ त्याच्यामध्ये टाकली ना शिजलेली आणि मी अशी त्याला मिक्स केलं त्या फोडणीमध्ये, तर त्याला सुद्धा रंग आला नाही. तर मी विचारलं काय गं तुम्ही हळद चेंज केली का? तर त्यांनी सांगितलं हा, आम्ही दोघी जणी जेव्हा गेलो होतो ना बाजारात तर आम्ही हळद पण आणली, थोडं थोडं वस्तू आम्ही काय काय आम्हाला जे पाहिजे ते घेऊन आलो. तर मी म्हणलं अगं हळद जर तुम संपली तर सांगायचं ना, आता ही हळद दाखव म्हटलं. तर ती हळद अशी नॉर्मल होती, वास घेऊन पाहिला तर हळदीसारखाच वास होता, पण नॉर्मली आपण जेव्हा घरामध्ये हळद वापरतो तसा वास नव्हता. तर मग मी काय केलं, दुकानातून हळद आणली आणि मग त्याचा वास ती काढली आणि दोघींना दाखवलं की बघ ही जी आपण हळद बाजारातून तुम्ही आणली ना तर ती हळद पिवळी आहे, पण ही जी हळद आहे ना ती ओरिजिनल आहे. कारण की आपण जेव्हा आंबे हळद आणतो, आपण जेव्हा हळदीची भाजी वगैरे काय बनवतो, त्याचं काही ज्यूस वगैरे बनवतो, तेव्हा त्याचा कलर कसा असतो, त्यांना सांगितलं की बघ तो असाच असतो की नाही. कारण की ती हळद कशी तयार करतात, तर ती जी हळद आहे ती सुकून मग त्याची हळद करतात, त्याच्यामुळे हा रंग आहे. आणि हा जो रंग आहे ना हा जरा वेगळा आहे, पिवळाच आहे पण जरा लाईट पिवळा आहे आणि त्याचा वास सुद्धा येत नाही. आणि ही जी ओरिजिनल हळद आहे ना त्याचा वास एकदम मस्त आहे, असा एकदम ओरिजिनल हळदीचा जसा वास आहे ना एकदम तसाच आहे. तर मग मी अगोदर व्हिडिओ वगैरे पाहिले, सर्च केले मी गुगलवरती की नेमकं आपण हळद असली किंवा नकली कसं ओळखायचं. तर एक तर मी तुम्हाला सांगितल्यानुसार हळदीचा जो रंग आहे तो फिकट असतो. दुसरं म्हणजे आपण जेव्हा वास घेतो ना तर असली जी हळद असते, खरी जी हळद असते ना त्याला खूप स्ट्रॉंग असा वास असतो, खूप मस्त असा वास असतो. आपण जेव्हा फोडणी देतो तेव्हा सुद्धा त्या फोडणीचा सुद्धा खूप छान असा सुगंध येत असतो, त्याच्यावरून आपण ओळखायचं आहे. आणखीन एक ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे, कारण की ही जी हळद आहे आपण चेहऱ्याला लावतो, खातो सुद्धा आणि वेगवेगळ्या कारणासाठी आपण आपल्या हेल्थसाठी वापरत असतो. तर आपल्याला नुकसान नको व्हायला, काही प्रॉब्लेम नको व्हायला, त्याच्यामुळे मी ही ट्रिक तुम्हाला सांगणार आहे की आपण काय करायचं. म्हणजे मी जे सर्च केलं त्यानुसार, तर त्यासाठी मी दोन ग्लास घेणार आहे. तुम्ही व्हिडिओ कुठून पाहता ना ते कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला कळेल. तर सर्वात अगोदर काचेचे दोन ग्लास आपण घ्यायचे आहेत, काचेचेच घ्यायचे जेणेकरून आपल्याला ओळखायला बरं पडेल. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता यामध्ये आपण ही जी खोटी हळद आहे ना ती टाकणार आहोत एक चमचा, आणि याच्यामध्ये आपण जे असली हळद आणली ना ती टाकणार आहोत. आता यामध्ये आपण फरक पाहणार आहोत. तर पहा, असली जी हळद मी टाकली ना ती पटकन मिक्स झाली, तिला आपल्याला मिक्स करायची गरज नाहीये. पण जी नकली हळद आहे ना ती हळूहळू हळू आपली होते. पहा इथे पण तुम्हाला दिसते, इथे इथे पाण्यासारखं आहे आणि ते पूर्ण लगेच मिक्स झाली, मी त्याला हलवलं सुद्धा नाही आणि ही अजून सुद्धा हळद मिक्स होतेच आहे. आता आपण एकदा ही हळद हलवून घेऊया. आता तुम्हाला वाटेल एवढी हळद मी वेस्ट करते का नाही, ह्याचा आपल्याला फायदा होणार आहे नंतर, नंतर काय करणार ते मी सांगणार आहे. आणि पहा ही जी ओरिजिनल हळद आहे ना त्याचे पाणी बघा, अगोदर इथे पूर्ण ती मिक्स झाली, त्यानंतर मिक्स झाल्याच्या नंतर तिचं जे हळद आहे ती खाली आली आणि ते सफेद पाणी, चांगलं पाणी तुम्हाला दिसते. आपण ही सुद्धा मिक्स करूया.
आणि आता थोडा वेळ थांबायचा आहे. थोडा वेळ थांबल्याच्या नंतर आपल्याला पाहायचं आहे की कोणती हळद मिक्स होते आणि कोणती नाही. तर तुम्हाला इथे दिसते की नाही ते जरा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की. तर आमच्या किचनच्या गॅलरीमध्ये कबूतर आलेले आहेत, ते आले की सगळ्यात अगोदर तिथे काही बॉटल असणार ना त्या सगळं पाडणार. तर याच्यामध्ये तुम्हाला फरक दिसत असेल तर दिसतोय की नाही तोच कळत नाही मला. तर पहा, ही नकली हळदीचं आहे आणि ही असली हळद आहे. आता मी गुगलमध्ये जेव्हा पाहिलं होतं, सर्च केलं होतं की असली आणि नकली हळद कसं करायचं, तर कसं ओळखायचं, तर त्यानुसार अगोदर आपण जे पाहिलं की असली जी हळद आहे ती पटकन मिक्स झाली आणि नकली हळद जी आहे ती अगोदर वरती तशीच राहिली आणि त्याच्यानंतर थोड्या वेळानंतर ती खाली. हा आपला पहिला पॉईंट असणार आहे. आणि मी अगोदर सांगितल्यानुसार आपल्याला हळदीचा वास येतो, म्हणजे सुगंध येतो खूप छान प्रकारे, तिचा रंग सुद्धा छान असतो. तुम्ही असली जी हळद आहे ना, आता ही आपली असली हळद आहे, ही अशी जरी केली ना तरी आपल्या हाताला पहा एवढी ती चिटकत नाही. आता आम्ही जेव्हा हळद वगैरे आहे ती गावावरून आणतो ना, तर पहा इथे. आणि आता याला आपण पाहूया, दुसऱ्या बोटालाही नकली हळद मी लावले, म्हणजे आपल्याला फरक एकाच हातावरती कळेल. पहा, ही जी नकली हळद आहे ना तिने याच्यामध्ये कलर वगैरे काही घालत असतील त्याच्यामुळे तिचा रंग तसाच राहतो आणि असली हळद आहे ना ती पटकन क्लिअर होते. तर पहा, दोन्ही सेम दिसतायत. म्हणजे जो मी सर्च केला होता, सर्चमध्ये मला सांगितलं, मी जे पाहिलं होतं व्हिडिओ वगैरे पाहिलं, त्याच्यामध्ये त्या हळदी जी आहेत ना, तर जी असली हळद आहे ना ती पूर्णपणे खाली राहणार आणि वरती सफेद पाणी राहणार. आता मला वाटतं त्याच्यासाठी एक दोन तास राहतील आणि आपण एक दोन तास काही लाईव्ह राहणार नाही आहोत. तर मी जेव्हा एक दोन तासानंतर याचा एक स्क्रीनशॉट काढेल आणि आपल्या टायटलवरती तुम्हाला दाखवेल की एक तासाच्या नंतर नकली हळद आणि असली हळदमध्ये काही चेंजेस झालेला आहे ते म्हणजे तुम्हाला कळेल. पण तत्पूर्वी आपण जेव्हा हळद आणणार ना तेव्हा त्याचा वास घ्यायचा. ॲक्च्युली आणायचा असला ना तर तेव्हा व्यवस्थितपणे चांगल्या कंपनीची घेतली तर प्रॉब्लेम नाही. आता माझ्या मुलींनी ती मंगळवारच्या बाजारातून आणल्यामुळे ती हळद वेगळी होती. जेवण बनवता बनवताना सुद्धा असं जेवणाला चव नव्हती आणि त्याच्याबरोबर रंगसुद्धा जेवणाचा बरोबर नव्हता. तर याच्यावरून तुम्हाला कळू शकेल असली आणि नकली हळद. तर आपण नंतर पाहूया, मी एक तासाच्या नंतर त्याचा फोटो काढेल आणि आपल्या व्हिडिओवरती थंबनेल म्हणून लावेल, तेव्हा तुम्ही पाहू शकता की नंतर त्या एक तासाच्या नंतर ह असली आणि नकली हळदीचं काय झालं ते तुम्हाला फोटोमध्ये दिसेल. तुम्हाला आणखीन काही माहिती असेल असली हळद कशी ओळखायची किंवा काय, किंवा तुमचा काय अनुभव असेल तर तो सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये नक्की करा. नमस्कार.